चोरीच्या 10 दुचाकी सह एकाला धुळे तालुका पोलिसांनी मोहाडी परिसरातून घेतले ताब्यात. धुळे तालुका पोलिसांनी चित्तोड गाव परिसरातील दुचाकी चोरी उघडकीस आणून मोहाडी परिसरातून एका दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून एकूण चोरीच्या 10 दुचाकी धुळे तालुका पोलिसांनी हस्तगत केले आहे. गोपाल देविदास पाटील वय 38 असे ताब्यात घेतलेल्या मोटरसायकल चोरट्याचे नाव आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी चितोड गाव परिसरातून महेंद्र मोहन बोरसे वय 35 यांची मोटरसायकल चोरी गेली होती. त्याची तक्रार देखील तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्याच्या समांतर तपास करीत असताना धुळे तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी तपासाची चक्र फिरवली असता गुप्त माहितीच्या आधारे मोहाडी परिसरात राहणाऱ्या गोपाल देविदास पाटील वय 38 याला चोरीच्या 10 मोटरसायकलीसह ताब्यात घेण्यात आली आहे. या कारवाईत अजून एक चोरट्याच्या नाव समोर आला आहे. त्याचा देखील तपास पोलीस प्रशासनातर्फे सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या कारवाईत 3,10,000 रुपये किमतीच्या 10 मोटरसायकली जप्त करण्यात आले आहे. पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तालुका पोलीस स्टेशनमध्ये महेंद्र बोरसे नावाच्या इसमांनी त्यांची मोटरसायकल चोरीला गेली म्हणून अशी एक तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सिनियर PI Patil यांच्या टीमने त्यांना एक टीप मिळाली असता त्यांनी आरोपी गोपाल देवीदास पाटील वय 38, मोहाडीनगर धुळे या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे एकूण 10 मोटरसायकल आपण आज हस्तगत केलेले आहे. त्याचा एक साथीदार देखील आहे, त्याला देखील आम्ही शोधत आहोत आणि तो मिळाल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात मोटरसायकल जप्त होते. धन्यवाद.